अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने बुधवारी ट्रम्प प्रशासनाला मध्यरात्रीपर्यंत अब्जावधी डॉलर्सची परदेशी मदत जाहीर करण्याचे आदेश देणारा कनिष्ठ न्यायालयाचा आदेश तात्पुरता स्थगित केलाय. मुख्य न्यायाधीश जॉन रॉबर्ट्स यांनी सांगितलंय की उच्च न्यायालय या प्रकरणाचा आढावा घेईपर्यंत अमेरिकन जिल्हा न्यायाधीश अमीर एच अली यांचा आदेश कायम राहील. डॉजचे प्रमुख आणि ट्रम्प यांचे वरिष्ठ सल्लागार म्हणून काम करणारे मस्क यांनी संघीय खर्च कमी करण्याच्या त्यांच्या आक्रमक प्रयत्नांचे समर्थन केलंय आणि म्हटलंय की संघिक कपातीमुळे त्यांना खूप जीवे मारण्याच्या धमक्या मिळतात. मी त्यांना एकत्र करू शकतो, मस्क म्हणाले, पण जर आपण हे केलं नाही तर अमेरिका दिवाळखोर होईल, म्हणूनच ते करावं लागेल. रशिया आणि अमेरिकेतील राजदूत गुरुवारी इस्तंबुलमध्ये भेटून मॉस्को आणि वॉशिंग्टनमधील त्यांच्या संबंधित दूतावासांच्या कामकाजावर चर्चा करतील, असे रशियाचे परराष्ट्र मंत्री सर्गेई लाव्हरोव्ह यांनी बुधवारी सांगितलंय. गेल्या आठवड्यात सौदी अरेबियात झालेल्या रशिया अमेरिका चर्चेनंतर ही बैठक झाली. वॉशिंग्टन पोस्टच्या संपादकीय पृष्ठाचे संपादक डेव्हिड शिपली हे वृत्तपत्र सोडत आहेत, कारण त्यांचा मत विभाग वैयक्तिक स्वातंत्र्य आणि मुक्त बाजारपेठेच्या विषयांना समर्थन आणि बचाव करण्यावर लक्ष केंद्रित करतोय, असे मालक आणि अमेझॉनचे संस्थापक जेफ बेझोस यांनी बुधवारी कर्मचाऱ्यांना लिहिलेल्या एका मेमोमध्ये लिहिलंय. गाझापट्टीतील युद्धबंदीचा पहिला टप्पा संपण्याच्या काही दिवस आधी इस्रायलने शेकडो पॅलेस्टिनी कैद्यांच्या सुटकेच्या बदल्यात गुरुवारी पहाटे हमासने 4 मृत पोलिसांना रेड क्रॉसकडे सुपूर्द केले. हमासने मृतदेह रेड क्रॉसला सुपूर्द केल्याची पुष्टी एका इस्रायली सुरक्षा अधिकाऱ्याने केली आहे. इस्रायलने सांगितलं की इजिप्शियन मध्यस्थांच्या मदतीने इस्रायली क्रॉसिंगद्वारे हे कॉस्केट पोहोचवण्यात आलं आणि ओळख पटवण्याची प्रक्रियाही सुरू झाली आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी बुधवारी धमकी दिली की त्यांचे प्रशासन लवकरच युरोपियन युनियनमधून आयात होणाऱ्या वस्तूंवर 25% कर लादेल, जो त्यांनी अमेरिकेला फसवण्यासाठी तयार केलाय, असा दावा केला. आम्ही एक निर्णय घेतलाय आणि आम्ही लवकरच तो जाहीर करणार आहोत आणि तो सर्वसाधारणपणे 25% असेल आणि तो कार आणि सर्व गोष्टींवर असेल, ट्रम्प यांनी त्यांच्या पहिल्या कॅबिनेट बैठकीत पत्रकारांना हे सांगितलंय. मंगळवारी संध्याकाळी घेतलेल्या छातीच्या सिटी स्कॅनमध्ये उपचारादरम्यान संसर्गाची सामान्य उत्क्रांती दिसून आली, असं व्हॅटिकनने त्यांच्या उशीर अपडेटमध्ये म्हटलंय. तरुणपणी एका फुफ्फुसाचा भाग काढून टाकण्यात आलेल्या 88 वर्षीय पोपला अजूनही पूरक ऑक्सिजनचा उच्च प्रवाह मिळतोय, परंतु शनिवारपासून त्यांना श्वसनाचा कोणताही त्रास झालेला नाही. जानेवारीच्या अखेरीस राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जारी केलेल्या कार्यकारी आदेशानंतर हा मेमो आलाय, ज्याचा उद्देश ट्रान्सजेंडर व्यक्तींना देशाच्या लष्करी सेवेतून बंदी घालण्याचा आहे. या निर्देशात म्हटलंय, ज्या सैनिकांना सध्या लिंग डिस्फोरियाचे निदान किंवा इतिहास आहे किंवा त्याच्याशी सुसंगत लक्षण आहेत, त्यांना लष्करी सेवेतून वेगळं करण्याची प्रक्रिया केली जाईल. या आठवड्याच्या शेवटी संपणाऱ्या युद्धविरामाचा भाग म्हणून दोन्ही बाजूंनी मान्य केलेली ही शेवटची देवाणघेवाण होती. हमास अधिक कैद्यांच्या बदल्यात आणि कायमस्वरूपी युद्धबंदीच्या बदल्यात डझनभर उर्वरित बंधकांना सोडणार असलेल्या दुसऱ्या टप्प्यावरील वाटाघाटी अद्याप सुरू झालेल्या नाहीयेत.
ऑस्कर विजेता अभिनेता जीन हॅकमन यांचे वयाच्या 95व्या वर्षी निधन झालंय. हॅकमन आणि त्यांची पत्नी शास्त्रीय पियानोवादक बेट्सी अराकावा हे बुधवारी दुपारी सांता फे समिट कम्युनिटीमधील त्यांच्या घरी मृतावस्थेत आढळले. काउंटी शेरीफ अदान मेंडोझा म्हणाले, आम्ही पुष्टी करू शकतो की जीन हॅकमन आणि त्याची पत्नी दोघेही बुधवारी मृतावस्थेत आढळले. शेरीफ मेंडोझा म्हणाले की या घटनेत कोणताही गंभीर गुन्हा घडल्याचे तात्काळ संकेत मिळाले नाहीयेत. त्यांनी मृत्यूमागील कारणही सांगितलं नाहीये. जनरेटिव्ह AI हा शब्द भारतीय संस्थांसाठी एका महत्त्वाचा आणि व्यावसायिक गरजेचा विषय बनलाय, असं एका अहवालात म्हटलंय. भारतातील बहुतेक व्यावसायिक नेते AI स्वीकारण्याला प्राधान्य देतात. तथापि एक महत्त्वाचं आव्हान अजूनही आहे, तंत्रज्ञानाची पूर्ण क्षमता उघड करण्यासाठी योग्य AI आणि संबंधित कौशल्य असलेले व्यावसायिक शोधणं, असे व्यावसायिक नेटवर्किंग प्लॅटफॉर्म लिंक्डइनच्या अहवालात उघड झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे भारत सरकार राज्यांना मिळणाऱ्या संघीय कर महसुलात कपात करण्याचा प्रयत्न करतात, असे या प्रकरणाची थेट माहिती असलेल्या तीन सूत्रांनी सांगितले. ही सूचना घटनात्मकरित्या नियुक्त केलेल्या भारतीय वित्त आयोगाला सादर केली जाईल, जे संघराज्य राज्य राजकोषीय संबंधांच्या इतर पैलूंसह कर वाटणीबाबत शिफारसी करतायत आणि त्यामुळे सरकारच्या दोन्ही स्तरांमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुरुवारी महाकुंभ मेळाव्याची तुलना गुलामगिरीच्या मानसिकतेच्या बेड्या तोडून मुक्तपणे श्वास घेणाऱ्या राष्ट्राच्या नव्याने जागृत झालेल्या चेतनेशी केली आहे. महाकुंभ संपलाय, एकतेचा महायज्ञ संपलाय, असं त्यांनी या महाधार्मिक सणाच्या समाप्तीच्या एका दिवसानंतर एका ब्लॉगमध्ये लिहिले आणि म्हटले की देशाला आता विकसित भारतचे ध्येय पूर्ण करण्यासाठी अशाच आत्मविश्वास आणि एकतेच्या भावनेने पुढे जावं लागेल. Indian Institute of Technology Ranchi येथे भाषणादरम्यान व्यत्यय आल्याचा दावा केल्यानंतर केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने तथ्य तपासणी करण्यास भाग पडल्यानंतर काँग्रेसच्या परदेश विभागाचे अध्यक्ष सॅम पित्रोदा यांनी पुन्हा एकदा पक्षाला अडचणीत आणलंय. हुर्रियत कॉन्फरन्सचे नेते आणि काश्मीरचे मुख्य धर्मगुरू मीरवाईज उमर फारुख यांचे सासरे गुलाम सिबैतेन मसुदी यांच्या अंत्यसंस्काराची नमाज गुरुवारी दुपारी मशिदीत होणार असल्याची घोषणा झाल्यानंतर श्रीनगरमधील अधिकाऱ्यांनी गुरुवारी जामिया मशीद बंद केली.